आजचा विषय गंभीर आहे. आम्ही वारंवार या गंभीर प्रकारांबाबत बातम्या करतोय, परंतु हे प्रकार थांबत नाहीयेत. तरुण तरुणींना अक्कलच येत नाही म्हटल्यावर मन सुन्न होतंय. श्रीगोंद्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. श्रीगोंद्यातील एका कॉलेजमध्ये शिक्षण घेत असलेल्या एका हिंदू तरुणीवर तेथीलच एका मुस्लिम तरुणाने अत्याचार केलाय. नुसता अत्याचार करूनच तो थांबला नाही, तर त्याने तिचा गर्भपातही केलाय. ज्या वयात ही तरुणी नोकरीचं स्वप्न रंगवत होती, त्याच वयात या नराधमानं तिच्या आयुष्याच्या स्वप्नांची राखरांगोळी केली आहे. प्रकार जेवढा गंभीर आहे, तेवढाच तो हिंदू तरुण तरुणींचे डोळे उघडणार आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. लव्ह जिहाद सारख्या प्रकारांपासून प्रत्येकानं आता सावध व्हायला हवं. पोलिसांनीही आरोपींना शोधून शोधून गजाआड करायला हवं. नेमकं काय आहे हे प्रकरण, हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अजय आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी घडामोडींचं परफेक्ट अनालिसिस. श्रीगोंदा पोलिसात दोन दिवसांपूर्वी एक फिर्याद दाखल झाली आहे. एका अठरा वर्षांच्या तरुणीनं तिच्यावर अत्याचार करून गर्भपात केल्याची फिर्याद दाखल केली आहे. बरं, ही फिर्याद कुणाविरुद्ध आहे? तर शहरातील एका अकॅडमी चालकाविरुद्ध. जावेद शेख असं त्याचं नाव आहे. हा नराधम जावेद श्रीगोंद्यातील जकाते नगर येथे राहतो. शहरातच तो रनर्स अकॅडमी चालवतो. ज्या तरुणांचं पोलीस व्हायचं स्वप्न आहे त्यांना हा जावेद ट्रेनिंग देतो असं म्हणतात. ही पीडित तरुणी सुद्धा पोलीस होण्यासाठी इथं आली होती. ती मूळची पुणे जिल्ह्यातील असली तरी पोलीस होण्यासाठी तिनं श्रीगोंद्यातील एका कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊन याच जावेदच्या रनर्स अकॅडमीत प्रशिक्षण लावलं होतं. जावेदनं अगोदर हे सगळं समजून घेतलं. त्या मुलीची कौटुंबिक परिस्थिती, तिची इच्छा वगैरे वगैरेचा अभ्यास करून ही तरुणी सहज जाळ्यात ओढता येईल हे या नराधम जावेदनं ओळखलं होतं. या तरुणीचा पूर्ण अभ्यास केल्यावर जावेदनं प्रेमाचे जाळे टाकायला सुरुवात केली. अगदी ग्रामीण भाषेत गजवा ए हिंद सुरू केला. रनिंगचा सराव करताना डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये या तरुणीचा पाय मुरगाळला. जावेदला हे समजलं. त्यानं हीच संधी साधून तिच्या शरीराला स्पर्श केला. हा स्पर्श नको त्या ठिकाणी व नको त्या मूडमध्ये असल्याचं या तरुणीच्या लक्षात आलं. तिनं मला हात लावू नका असं जावेदला सांगितल्यावर मी तुझा प्रशिक्षक आहे, मला तुला हात लावण्याचा अधिकार आहे असं म्हणत त्यानं तिला धमकीवजा इशारा दिला. पोलीस व्हायचं स्वप्न असल्यानं या तरुणीनं त्या स्पर्शाकडे कानाडोळा केला, परंतु जावेदनं तिच्या गप्प बसण्याच्या संधीचा फायदा उचलायला सुरुवात केली. या तरुणीची जी ट्रेनिंग सायंकाळी व्हायची तीच ट्रेनिंग जावेदनं भल्या पहाटे सुरू केली. पहाटे मैदानात कुणी नसल्याचा फायदा घेत जावेदनं तिच्याशी जवळीक वाढवली. कधी धमकी देऊन तर कधी गोड बोलून जावेदनं तिला आपल्या जाळ्यात ओढलं. प्रेमाचं खोटं नाटक सुरू झालं. पुढे तब्बल वर्षभर या जावेदनं या हिंदू तरुणीवर अत्याचार केला. कधी ग्राउंडवर तर कधी स्वतःच्या खोलीवर नेत या जावेदनं या तरुणीवर अत्याचार केला.
याच अत्याचारातून जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये ही तरुणी गर्भवती राहिली. पोटात दुखू लागल्याने ही तरुणी श्रीगोंदा ग्रामीण रुग्णालयात गेली. येथे तपासणी केली असता आपण गर्भवती असल्याचे तिला समजले. तिने तातडीने ही बाब जावेदला सांगितली. जावेदनं तत्काळ सावरासावर करत गोड बोलून तिला समजावलं. पोलीस भरती होण्याचं स्वप्न तिला समजावलं. त्यानंतर एका मित्राच्या मदतीने या तरुणीला गर्भपाताच्या गोळ्या दिल्या. त्यातूनच या तरुणीचा गर्भपात झाला. पुढे वर्षभर अत्याचार वाढत गेला. ग्राउंड, तरुणीची खोली, जावेदचं घर अशी अत्याचाराची ठिकाणं दरवेळी बदलली. अखेर या तरुणीला हा अत्याचार असह्य झाला. त्यानंतर आपण लव्ह जिहादमध्ये फसलोय हे तिच्या लक्षात आलं. त्यानंतर तिनं थेट श्रीगोंदा पोलीस ठाणे गाठत दोन दिवसांपूर्वी या जावेद शेख विरोधात गुन्हा दाखल केला. श्रीगोंदा पोलिसांनी या तक्रारीनंतर कलम चौसष्ट दोन एम विश्वासाचा फायदा घेऊन अत्याचार, कलम चौसष्ट दोन एफ गंभीर अत्याचार, कलम पंच्याहत्तर एक लैंगिक छळवणूक, कलम अठ्ठ्याऐंशी संमतीशिवाय गर्भपात करणे, कलम तीनशे एकावन्न एक गुन्हेगारी धमकी देणे अशा वेगवेगळ्या कलमांद्वारे गुन्हा दाखल केलाय. गुन्हा दाखल झाल्याचे समजताच संशयित आरोपी जावेद शेख हा फरार झाला. या प्रकारानंतर नगरचे आमदार संग्राम जगताप यांनी तत्काळ पोलिसांशी संपर्क साधत आरोपीला अटक करण्याची मागणी केली. श्रीगोंद्यातील सकल हिंदू समाज बजरंग दलाचे अध्यक्ष कालिदास कोथिंबिरे, शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रतीक पाचपुते, विकास भोपळे, प्रतीक गायकवाड यांच्यासह दोनशे ते तीनशे कार्यकर्ते यांनी पोलिसांना निवेदन दिले. शिवप्रतिष्ठान बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी गुरुवारी दुपारी तीन वाजता अकॅडमीला कुलूप ठोकले. पोलिसांनीही आरोपीच्या शोधासाठी तत्काळ पथके नियुक्त केली. आरोपी आज ना उद्या सापडेल, परंतु हे सगळं गंभीर आहे. पोलिसांनी तत्काळ आरोपीला अटक करून हे प्रकार थांबवले पाहिजेत. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या विषयावर, तोपर्यंत सप्रेम नमस्कार.